ठाण्यातील वागळे इस्टेट येथील एम एस सी बीच्या मेन ऑफिसमधून ग्राहकांना न विचारता त्यांची वीज मीटर बदलली जात आहेत. हे मीटर बदलण्याचं काम करणाऱ्या व्यक्तींकडे ओळखपत्र नाही, शिवाय पंधरा हजार रुपयांची मागणी केली जात आहे. परंतु अशा प्रकारचं कोणतंही पत्रक त्यांनी दाखवलं नाही. म्हणून या संदर्भात जाब विचारण्यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे आणि तक्रारदार मंदार भट यांनी महावितरणचे वरिष्ठ अधीक्षक अभियंता युवराज मेश्राम यांची भेट घेतली. तसंच या विषयात लक्ष घालावं आणि येणाऱ्या कर्मचाऱ्यांना ओळखपत्रासहित असावे, तसंच ग्राहकांना न विचारता अशा प्रकारे लाईट मीटर बदलू नयेत अशा सूचना देण्यात आल्या. अन्यथा मनसे त्यांना जाब विचारेल असा इशारा मनसे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे.
टोळीची भूमिका निभावली होती. त्यानंतर आता वीज ग्राहकांना होणारा त्रास, नाक त्रास आणि आकारले जाणारे समोर जे बिल येतात त्यानुसार आता मनसे आक्रमक.
मला असं वाटतं की आता एम एस सी बीनी एक टेंडर काढलेला आहे आणि त्या टेंडरमध्ये लोकांच्या घरोघरी जाऊन अदानी कंपनी बळजबरी प्रीपेड मीटर बसवण्याचं काम करते. एक तर तुम्ही ज्या वेळेला ग्राहकांकडे मीटर बदली करायला जाता त्यावेळेला ग्राहकांना त्याची माहिती असली पाहिजे की तुम्ही माझा मीटर का बदलताय, त्याचा खर्च कोण देणार आहे. अनेक वेळेला अदानी कंपनीची लोक बळजबरी जातात, त्यांच्या गळ्यात कुठल्याही प्रकारचं I D card नसतं, त्यांच्याकडे याच्या बाबतीतला कुठलाही जी आर नसतो. ही आलेली माणसं अदानी कंपनीकडनं आहेत, एम एस सी बी कडनं आलेत की चोरी करायला आलेली आहेत, याची कुठलीच माहिती कोणाला नसते. सो आज आम्ही यांना सांगितलेलं आहे, जी कोणी लोक तुम्ही पाठवताय त्यांच्याकडे एक पत्र असलं पाहिजे, तुम्ही ते मीटर का बदलताय याच्या बाबतीतली माहिती असली पाहिजे आणि मीटर बदलताना तो ग्राहक हा समोर उभा असला पाहिजे. नाही तर होतं असं की ज्या वेळेला अनेक वेळेला वायर इकडची तिकडे झाली म्हणून लोकांना वीज चोरीचे आरोप केले जातात आणि लाखो रुपयाचं बिल त्यांच्याकडनं वसूल केलं जातं. सो आमची यांना आज मागणी आहे की जोपर्यंत ग्राहकाची परवानगी तुम्ही घेणार नाही तोपर्यंत मीटर बदलायचं नाही.